खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे. त्यावेळेस आमदार कोण होतं? चंद्रकांतरावजी दानवे साहेब होते. चंद्रकांतरावजी पुंडलिकरावजी दानवे, पालकमंत्री राजेश टोपे. 2010 ते 2014 त्या काळामध्ये माझं पहिलं आंदोलन होतं की आमचा रस्ता नीट झाला पाहिजे. भीक मागो आंदोलन मी केलं. त्या भीक मागो आंदोलनामध्ये 1000 रुपये भीक जमा करून मी तहसीलदारला जमा केली. हा रस्ता करा. तेमकराव पाबळे यांना आमरण उपोषण राजूला बसवलं होतं. त्या काळामध्ये सुद्धा यांच्याकडे विकास झालेला नाही. विकासाच्या गप्पा काय सांगता मला? मला माहिती आहे ना, तुम्ही 9 ते 2014 काय विकास केला तर सभागृह बांधले आणि अर्धे अर्धे रोड केले आणि हसले बस. याच्याशी काय केलं तुम्ही? एखादा प्रकल्प आणून दाखवला इथं? भोकरदनची MIDC develop करून दाखवलं तुम्ही इथं? 2003 ते 2014 पर्यंत तुम्हाला केंद्रात सरकार काँग्रेसचं होतं, राज्यात सरकार काँग्रेसचं होतं. आणि तुमच्या अजितदादा म्हणजे तुमचे ब्रँड होते. तुम्ही एक शब्द टाकला की सगळं अजितदादा करत होते. अरे तेवढं असतानाही तुम्ही त्या ठिकाणी भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये एक काम करू शकलेले नाहीयेत. आणि आज सुद्धा पुढे आव्हान करतो तुम्हाला, पुढे आव्हान करतो, 12.5 वर्षाचे कामं तुम्ही टाका जनतेसमोर. फक्त सभागृह आणि अर्ध रोड जर सोडले, किती MIDC मध्ये उद्योग आणून दाखवले याचं उत्तर द्या. तुम्ही त्या काळात MIDC develop केली का? तुम्ही मोठे मोठे उद्योग आणलेत का? जसं रंगनाथ पाटील रामेश्वर कारखाना आणला, शिक्षण संस्था आणल्या, तुम्ही काय आणलं? अहो तुम्ही त्या 2014च्या दरम्यान 2 सिनियर कॉलेज ते बी विकले तुम्ही, संस्था शिक्षण विकलं तुम्ही, शिक्षण शिक्षण विकलं आणि आम्हाला नाव होता. अरे शिक्षण ही गंगोत्री आहे. त्या काळात तुम्ही ते शिक्षण संस्था विकल्यात, एक प्रकल्प आणू शकले नाहीयेत आणि आज गप्पा आमच्यावर टीका करतात. अरे भाजपमधून तुम्ही आलात ना, तुम्ही भाजपमधून आलात आणि आमच्या निष्ठेवरती शंका घेतात. अरे तुम्ही कुठे निष्ठेवाने बाबा? तुम्ही ते खरं म्हणजे भाजपला धोका दिले, त्याच्या पाठी खंजीर खुपसले भाजपच्या. आमदार व्हायचे इकडे आलात म्हणजे व्यापारी म्हणून आलात आणि राज्यकर्ते तुम्ही बनले आणि आम्हाला पण आम्हाला शिकू लागले. का नाही घेतला जनता दरबार? किती प्रश्न तुम्ही सोडले लोकांचे? तुमच्या कार्यकाळामध्ये ऑफिसमध्ये एक तरी अधिकारी चांगला राहत होता का? हप्ते गोळा करायचं काम साहेब तुम्ही त्यावेळेस केलं, तुमच्या लोकांनी केलं. कोणता विकास तुम्ही केला? आणि पाहिला नाही तुमचा विकास. काय सांगता? 2012-13 तुम्हाला आठवण करून देतो साहेब, तुम्ही आमदार होतात त्यावेळेस आमचं दानापूरचं जुई धरण जे कैलासवासी भगवानराव गाडे साहेब, जे माझे खरंच आदर्श आहेत, रंगनाथराव पाटील झाले, भगवानराव गाडे साहेब झाले, त्यांनी खऱ्या अर्थात कामं केलेले आहेत.
भगवानराव गाडे साहेबांचे धरण बांधलं होतं, त्या धरणामध्ये 15 ते 20 फूट गाळ होता. तुम्ही आमदार होता त्यावेळेस आम्ही तुमच्याकडे निरोप पाठवला होता नगर परिषद सीओच्या माध्यमातून आणि हर्षकुमार जाधव आणि मी पुढाकार घेतला. त्यावेळेस आम्ही तुम्हाला म्हणलो होतो, तुम्ही आमदार साहेब, आम्हाला डीपीडीसी मधनं एक तरी पोकलेन द्या गाळ उपसा करायला. कारण या भागातल्या सगळ्या मतदारांना तुम्हाला मतदान केलेलं आहे. त्यावेळेस तुम्ही फिरकून सुद्धा पाहिलं त्या धरणाकडं आणि आता जलपूजन करू आले. काय करता जलपूजन? काय नाटक करताय? 2012-13 गाळ उपसा करायला तुम्ही मदत केलेली नाहीये. आता 22-23 दुष्काळ पडला तेव्हाही मदत केलेली नाहीये. आम्ही वारंवार ते जुई धरण वाचवण्याचा प्रयत्न केला, त्या धरणाच्या संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेतली. आता तुम्ही मला देत नाहीत ना, नका देऊ. मी त्या ठिकाणी जाफराबाद तालुका पहिल्यापासून अन्याय झालेला आहे. मी तुम्हाला कॅन्डिडेट देतो, हे वास्तव आहे, यात दुमत नाही काहीच. आणि त्यानंतर पुन्हा आम्ही मराठा आरक्षण चळवळीत काम करत होतो, आम्ही पक्ष सोडून दिला होता. चळवळीमध्ये सुद्धा मी ज्यावेळेस गेलो, अरे राजकारणासाठी ज्या खुर्चीसाठी चंद्रकांत दानवे साहेब तुम्ही माझ्या गोष्टी करता, हे तुमचे संस्कार आहेत. पुंडलिकराव बाबा हे आदर्श व्यक्ती होऊन गेले, त्यांच्या आत्म्याला त्या ठिकाणी काय वाटलं असेल त्यांना? माझ्या आईचा विषय करता तुम्ही, माझ्या आईला निगराची गोष्टी करता, माझ्या आईला. अरे ज्या आईच्या पोटातून तुमचा जन्म झाला, ज्या आईच्या पोटात माझा जन्म झाला, नुसतं आमदार व्हायचे राहायचे बाई. ही संस्काराची जडणघडण दिसत नाही चंद्रकांत दानवे साहेब तुमची. आणि मी सगळं सहन करील, मला गुन्हे दाखल करा, जेलमध्ये पाठवा, मारा, ठोका, काही करा. तुम्ही आईहून मला जी शिवी दिलीत ना, त्या आईच्या सन्मानार्थ, त्या आईच्या सन्मानार्थ, त्या आईच्या सन्मानार्थ मी चंद्रकांत दानवे साहेब आणि माझ्या आईचा उल्लेख केलाय, मी म्हणून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे. जे होईल ते होईल, युद्ध सुरू आहे.